हुबेहूब तुम्हाला वाटणार आहे. Aai Ekvira मॉडेल असणार आहे. तुम्हाला साडी अशी वाटेल नॅचरली जशी वेअर केली. साईडचा बॅकग्राऊंड पाहू शकता तुम्ही, सिया नाम पाहू शकता देवीमाचं आणि वाघाचे डोले तुम्ही पाहू शकता. साईन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. काय तुम्ही पाहू शकता देवीमाचा आशीर्वाद.
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या UranchaaViren या चॅनलवर. आपण स्टार्ट केलेले आहे पेण हमरापूर गणपती, ती सिरीज स्टार्ट केलेली. त्याच्यानंतर आता येणार आहे Devi. सो Navratri स्टार्ट होणार आहे, त्याच्या आधी Devi दर्शन. सो आज आपण आलेलो डायरेक्ट Pen Hamrapur Devi दर्शन करायला. सो स्टार्ट करूया. प्रथमच असणार आहे प्रथमेश कला केंद्र जोह्यापासून स्टार्ट करूया. चला तर व्हिडिओला करूया सुरुवात.
पाहू शकता तुम्हाला 7 ते 8 फुटी देवीमा असणार आहे. इकडे तुम्हाला सिंह पाहायला, सिंहाचा हात आहे तो राक्षसाच्या डायरेक्ट खांद्यावर आहे, पाहू शकता तुम्ही. इकडे तुम्हाला रेडा दाखवलाय आणि त्याच्या डोक्यावर गदा मारलेली दाखवली Devi. आणि Devi पाहू शकता पितांबर तुम्हाला येल्लो असणार आहे, ड्युअल टोन टाईप पाहायला मिळते. आणि साडीचा कलर तुम्ही पाहू शकता मस्त असा पिंकिश टाईप आहे आणि मस्त अशी देवी मा आहे. टोटल अष्टभुजा असणार आहे Devi मला. इकडे तुम्हाला पाहायला मिळतोय आशीर्वादाचा हात असणार आहे. आणि देवी मा पाहू शकता या साईडला तुम्हाला ज्वाला वगैरे सर्व काही. टोटल 8 हात असणार आहे, अष्टभुजा असणार आहे. आणि बॅक साईडचा बॅकग्राऊंड पाहू शकता तुम्ही, सिंहासन एक नंबर वाटतोय. हा बघा ज्वाला टाईप सिंहासन बनवलेला आहे बॅक साईडला. आणि देवी मा पाहू शकता तुम्ही, एकदम सिंपल देवी मा आहे ही बघा. आणि आखणी वगैरे तुम्ही पाहू शकता देवी माईची, चंद्रकोर असणार आहे आणि नथ टाकलेली आहे देवी माला आणि सिंपल असा हार घातलेला आहे. आणि सिंहासन पाहू शकता एक नंबर वाटतंय. मी पूर्ण मूर्ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, तुम्हाला पूर्ण मूर्ती अशी पाहायला भेटणार आहे. ही बघा ही अशी असणार. आणि देवी मा अवतार पाहू शकता तुम्ही काय वाटतोय. पहिलीच Devi झालेली आहे स्टार्ट. चला पुढे जाऊया. नेक्स्ट वन देवी मा असणार आहे, पाहू शकता तुम्ही 5-5.5 फुटी असणार आहे. आणि इकडे तुम्हाला रेडा पाहायला भेटणार आहे हा बघा. आणि वाघाने डायरेक्ट रेड्यावर झाप मारलेली आहे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि इकडे राक्षसाचं मुंडकं डायरेक्ट पकडलंय, पाहू शकता केस पकडलंय, त्याच्यामुळे असं वाटतंय मुंडकं पकडलंय. आणि इकडे पाहू शकता पितांबर तुम्हाला पिंकिश कलर असणार आहे, डार्क पिंक असणार आहे. आणि देवी मा अष्टभुजा असणार आहे, पाहू शकता तुम्ही. मुकुट तुम्हाला हे बघा असं पाहायला भेटणार आहे मुकुट. याच्यात जर तुम्हाला अजून हिरे वगैरे हवे असतील तर लावू शकतात. आणि देवी मा शृंगार तुम्ही पाहू शकता, शृंगार तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे देवी माचा. आणि देवी माचं नाम पाहू शकता देवी माचं. आणि सिंगल सिंपल मध्ये नथ असणार आहे. आणि डोले पण पाहू शकता कसं वाटतंय, एक नंबर वाटतंय. डोले असे भरून आलेले डोले वाटतात. आणि पूर्ण तुम्हाला देवी मा 5-5.5 फुटी असणार आहे. आणि ही बघा अशी पाहायला भेटणार आहे, ही पूर्ण Devi अशी असणार आहे. नेक्स्ट वन Devi असणार आहे, पाहू शकता तुम्ही वाघावर आरूढ झालेली देवी मा असणार आहे. आणि वाघाचा जबडा पण तुम्ही पाहू शकता, हा बघा एक पंजा तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि जबडा आहे. आणि देवी मा तुम्हाला साडी असणार आहे, ग्रीनिश कलर साडी असणार आहे, डार्क ग्रीन, आणि त्याच्यावर डिझाईन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि अष्टभुजा देवी मा असणार आहे इकडं पण.
पाहू शकता तुम्ही. मोस्टली तुम्हाला अष्टभुजा देवीच पाहायला भेटणार आहे. आणि शृंगार पाहू शकता देवीचा. आणि तुम्हाला मुकुट असं पाहायला भेटणार आहे. हा बघा, हा असा मुकुट असणार आहे देवीमाचा. आणि इकडे पाहू शकता एक सिंगल नथ टाकली नाकात, पाहू शकता तुम्ही. आणि टिलक तुम्ही पाहू शकता कसं केलंय, एकदम सिंपल ठेवलंय. आणि काय देवी मा वाटते आखणी पण तुम्ही पाहू शकता. आणि फुल ही देवी मा तुम्हाला 5-5.5 फुटेच असणार आहे. आणि वाघावर आरूढ झालेली देवी मा असणार आहे. फुल्ली देवी मा तुम्हाला अशी पाहायला भेटणार आहे. ही बघा, ही अशी असणार आहे देवी मा. वाघाचे डोले तुम्ही पाहू शकता कसे वाटतात, रिअल आहे असं वाटतंय, रिअलच आहे, पाहू शकता तुम्ही. आणि वाघावर आरूढ झालेली देवी असणार आहे. आणि साडीमध्ये 2 कलर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. पदर तुम्हाला बघा पिंकिश असणार आहे, डार्क पिंक मरून टाईपमध्ये असणार आहे. आणि पर्पल कलरमध्ये तुम्हाला खालचा सोट पाहायला भेटणार आहे. आणि देवी मा पाहू शकता शृंगार अष्टभुजा देवी असणार आहे. आणि मुकुट पाहू शकता, एकदम सिंपल मुकुट असणार आहे. तुम्हाला सजवायचं असेल सजवू शकता हिऱ्यांनी. आणि देवी नाम तुम्ही पाहू शकता, देवी नाम असं असणार आहे. आणि सिंगल तुम्हाला नथ पाहायला भेटणार आहे, हे बघा. आणि डोले पण पाहू शकता देवीमाचे. आणि फुल तुम्हाला 3.5 फूट देवी असणार आहे. हे बघा, ही अशी दिसणार आहे. पण नेक्स्ट वन देवी असणार आहे, 5 ते 5.5 फूट तुम्हाला पाहायला भेटणार आहे. भला मोठा सिंहासन असणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि लोड असणार आहे, सिंगल वन साइड असणार आहे देवीमा. आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला इकडे पाहू शकता सिंह पाहायला भेटणार आहे. आणि अष्टभुजा देवी असणार आहे. पूर्ण शृंगार तुम्ही पाहू शकता देवीचा. आणि जो तुम्हाला बॅक साईडचा प्रभावल असणार आहे, म्हणजे सिंहासनाची प्रभावल, त्याच्यावर मस्त असं साईन आहे. हा बघा, पाहू शकता तुम्ही. हा बघा, हा साईन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. काहीतरी युनिकनेस पाहायला भेटणार आहे देवीमामध्ये. आणि तुम्हाला मुकुट असणार आहे देवीमाचा, तो असा असणार आहे. याच्यावर तुम्हाला हिरे लावू शकता तुम्ही. प्लस देवीमा जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चंद्रकोर असणार आहे देवीमाला, हे बघा. आणि आखणी पाहू शकता देवीमाची, सिंगल नथ असणार आहे. आणि पूर्ण देवी 5.5 फूट असणार आहे देवीमा, अशी दिसणार आहे. मी तुम्हाला डेमोमध्ये दाखवले, त्याचे साचे टाकलेले आहेत ऑलरेडी. हे बघा, पाहू शकता, इकडं देवीमा आहे, साचे ऑलरेडी टाकलेले आहेत, हे बघा. आणि साचा तुम्ही पाहू शकता, त्या साईडला साचे पण आहेत बघा, रबर साचे दोन्ही इथं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे इकडं पण आहे आणि इकडं पण आहे. त्या दोन्ही देवीमाचे साचे आहेत. आणि इकडं पाहू शकता कोटिंग वगैरे करून भरपूर साचे पडलेले आहेत, 3-4 साचे असणार आहेत. सो मी 5 देवीमा दाखवण्याचा प्रयत्न केला, ज्या प्रथमेश कला केंद्रामध्ये असणार. आणि पाहू शकता नेक्स्ट वन देवीमा असणार आहे. ही बघा, ही पण तुम्हाला 7 ते 8 फूट देवीमा असणार आहे. आणि इकडे पाहू शकता मस्त असे गणपती बाप्पा आहेत बसलेले. हे बघा, पाहू शकता तुम्ही, हे गणपती बाप्पा दिसणार आहे. आणि मयुरासन असणार आहे बॅक साईडला. आणि इकडे तुम्हाला वीणा हातात पाहायला भेटणार आहे. ही बघा, वीणा हातात असणार आहे. आणि सिंहासन कोच असणार आहे, पाहू शकता सिंह तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा बघा, हा सिंह असणार आहे. पितांबर तुम्हाला येलोइश टाईप असणार आहे.
हा बघा, आणि कमलावर बसलेली Devi असणार आहे. ही बघा, पाहू शकता तुम्ही. मंडळी, जोयाच्या जसं थोडं पुढे आलो आपल्याला दोन मूर्ती पाहायला भेटणार, दोन्ही प्रणव आर्ट्स असणार आहे. आणि पाहू शकता तुम्ही इथं पूर्ण डिटेल्स दिलेले आहे, प्लस मी डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स देणार आहे. आणि इकडं पाहू शकता सिंहासन, भला मोठा सिंहासन असणार आहे, डबल लोड असणार आहे. आणि पाहू शकता पितांबर तुम्हाला पाहायला भेटणार आहे, क्रीमिश टाईप मध्ये पितांबर असणार आहे देवीचा, पाहू शकता तुम्ही. हा बघा, देवीचा पितांबर तुम्हाला क्रीमिश टाईप मध्ये असणार आहे आणि पदर इकडं आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. डिझाईन असणार आहे, मस्त असं शृंगार केलाय देवीला, पाहू शकता. अष्टभुजा असणार आहे, इकडे तुम्हाला आशीर्वाद हात पाहायला भेटणार आहे. आणि इकडे त्रिशूल वगैरे आहे, शंख पण आहे. आणि Devi मा शृंगार पाहू शकता, तुम्हाला शृंगार असा पाहायला भेटणार आहे Devi माचा. नले शृंगार पाहू शकता, मस्त असं शृंगार केलाय Devi माला. आणि Devi मा पाहू शकता तुम्ही, असे डिझाईन पाहायला भेटणार आहे, मस्त असं डेकोरेट केलंय, केस वगैरे लावलेत. आणि मुकुट तुम्ही पाहू शकता, मस्त असं सजवलंय मुकुट. बॅक साईडला तुम्हाला मोर पिसारा पाहायला भेटणार. बघा मंडळी, मस्त असं सजवलंय मुकुटाला, पूर्ण डेकोरेट केलंय मुकुटाला. आणि नाम तुम्ही पाहू शकता, Devi नाम वगैरे. आणि आखणी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, लेन्सेस टाईप लावलंय आणि नथ असणार आहे सिंगल, हा आशीर्वाद हात असणार आहे. नेक्स्ट वन Devi मा असणार आहे, पाहू शकता तुम्हाला इकडं वाघ पाहायला भेटणार आहे आणि वाघाचा जबडा असणार आहे आणि येल्लो कलर तुम्हाला साडी असणार आहे आणि पिंक कलरची किनार असणार आहे. आणि मस्त असं क्रॉस कैचीला जशी किनार मारली तशी तुम्हाला किनार पाहायला भेटणार आहे. आणि Devi मा अष्टभुजा असणार आहे. Devi माचा शृंगार तुम्ही पाहू शकता, हा बघा, हा शृंगार असणार आहे. आणि मस्त असे या साईडला चार हात असणार आहे, ज्याच्यात आशीर्वाद हात इन्क्लूड असणार आहे. आणि इकडे तुम्हाला त्रिशूल वगैरे शंख वगैरे पाहायला भेटणार आहे. आणि Devi माला मस्त सजवलंय, पाहू शकता मुकुट तुम्ही हे पाहू शकता, Devi माचा आशीर्वाद हात असणार आहे. आणि इकडे तुम्हाला Devi मा पाहायला भेटणार आहे. मस्त असं डायमंड आहेत, पिंकिश डायमंड आहेत आणि मस्त सजवले. बॅक साईडला तुम्हाला मोर पिसारा पाहायला भेटणार आहे. ही बघा Devi मा अशी दिसणार आहे. फुल Devi मा तुम्हाला ही 5 फुटी असणार आहे. ही बघा अशी पाहायला भेटणार आहे. पाहू शकता काय विक्राल रूप असणार आहे Devi माचं, मस्त असं सजवल्यानंतर काय वाटणार आहे. बॅक साईडला शंकर रूप अवतार तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ही बघा जटा उडवलेलं शंकर रूप असणार आहे. आणि इकडं बॅक साईडला नंदी पाहायला भेटणार आहे प्रभावाला. आणि Devi मा पाहू शकता मयुरासन खाली असणार आहे, मयूर पाहायला भेटणार आहे.
एक नंबर सजवल्यावर वाटणार आहे आणि चंद्रकोर असणार आहे देवीला. मंडळी, तीच देवी जी मी तुम्हाला दाखवली तिलाच आता व्हाईट कलर करून तिची प्रभावळ सेपरेट असणार आहे. सो अशी दिसणार आहे. अजून कलरिंग केल्यावर ही देवी भारी वाटणार आहे. पाहू शकता तुम्ही, ही टोटली 10 फूट आरामात असणार आहे. मंडळी पाहू शकता, 3-3.5 फुटाची देवी मा असणार आहे आणि एकविरा प्रतिकृती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. प्रणय दादूस असणार आहे, मॉडेल मेन त्याचीच आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इकडे तुम्हाला मस्त असं शृंगार पाहायला भेटणार आहे देवीचा आणि देवी मा इशारा दाखवते त्या टाईपमध्ये ही देवी मा असणार आहे. जाणून घेऊया काय असणार आहे देवीचा, म्हणजे कशी काय देवी असणार आहे ते सर्व काही जाणून घेणार आहोत. आणि बॅक साईडला तुम्हाला कोंबडा पाहायला भेटणार आहे, हा बघा. आणि हीच ती फेमस देवी असणार आहे, Aai Ekvira मॉडेल असणार आहे, ही बघा. मंडळी, नेक्स्ट वन देवी असणार आहे, पाहू शकता तुम्ही, सिंह असणार आहे, जबडा वाचलेला सिंह तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा बघा, डोले पण पाहू शकता सिंहाचे आणि सिंहासन आरूढ असणार आहे देवी मा, पाहू शकता तुम्ही. पहिले पाहू शकता साडीचा कलर तुम्हाला ग्रीनिश टाईप असणार आहे, डार्क ग्रीन टाईप आणि पिंक कलरची तुम्हाला किनार पाहायला भेटणार आहे. आणि शृंगार देवीचा पाहू शकता तुम्ही, असं शृंगार असणार आहे. इकडे तुम्हाला आशीर्वाद हात पाहायला भेटणार आहे, अष्टभुजा देवी असणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मुकुट तुम्हाला असा पाहायला भेटणार आहे देवी माचा. मंडळी, नाम तुम्ही पाहू शकता, असं असणार आहे देवी माचं नाम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि एका नाकात तुम्हाला म्हणजे वन साइड तुम्हाला नथ पाहायला भेटणार आहे, हे बघा. आणि डोले तुम्ही पाहू शकता देवी माचे, हे बघा असे दिसणार आहेत, हुबेहूब तुम्हाला वाटणार आहेत. आणि फुल देवी मा तुम्हाला 7 फूट असणार आहे, ही बघा अशी असणार आहे, सिंहावर आरूढ झालेली देवी मा असणार आहे. मंडळी, देवी मा पाहू शकता, तुम्हाला साडी अशी वाटेल नॅचरली जशी वेअर केली तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ही बघा अशी वाटते हुबेहूब, तुम्ही ड्रेस कोड पाहू शकता, हा तुम्हाला हुबेहूब वाटणार आहे. अजून तर सजवली नाही जास्त, हिरे वगैरे लावले नाही, तरी पण कशी देवी मा वाटते तुम्ही पाहू शकता. मंडळी पाहू शकता, ही एक असणार आहे वाघावर बसलेली आरूढ झालेली माता पाहायला भेटणार आहे. 3-3.25 फूट असणार आहे. आणि साडी कलर पाहू शकता, ब्लूइश कलर असणार आहे, डार्क ब्लू असणार आहे आणि त्याच्यावर डिझाईन असणार आहे गोल्डन. किनार पण पाहायला भेटते, मस्त असं शृंगार केलंय देवी मला, पाहू शकता. अष्टभुजा असणार आहे देवी मला. आणि मुकुट पाहू शकता, मुकुट मस्त असं सजवलंय आणि देवी मा पाहू शकता अशी असणार आहे. आणि पूर्ण तुम्हाला देवी मा अशी पाहायला भेटणार आहे, 3-3.25 फूट असणार आहे. नेक्स्ट वन देवी मा असणार आहे सिंह कोच, डबल सिंह कोच असणार आहे, पाहू शकता तुम्ही. सिंहासन असणार आहे ज्याच्यात तुम्हाला डबल सिंह पाहायला भेटणार आहे. आणि पाठीमागे तुम्हाला जय माता लिहिलेलं आहे, हे बघा पाहू शकता. आणि स्किन टोन पाहू शकता असं असणार आहे. नाम पण देवीचं पाहू शकता. मुकुट तुम्हाला असं सजवलेला पाहायला भेटणार आहे. आणि साडी कलर तुम्हाला रेडिश असणार आहे आणि मस्त असं शृंगार केलंय देवी माचं. आणि ही पण तुम्हाला सेम 3-3.5 फूट असणार आहे. ही बघा अशी देवी मा पाहायला भेटणार आहे.